जय maharashtra. मी ऋषिकेश गायकवाड. गेले चार महिन्यापासून जे आमचं सर्वे नंबर छत्तीस आंबेगाव बुद्रुक मधलं नाला हरवला हे प्रकरण चालू आहे. तर या संबंधात आम्हाला pune महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी चार महिन्यापूर्वी आमचं उपोषण सोडताना आम्हाला एक पत्र दिलं. त्या पत्रामध्ये त्यांनी पस्तीस दिवसाच्या आत आम्ही कारवाई करू असं आश्वासन दिल्यानंतर आम्ही आमचं चार दिवसाचं उपोषण सोडलं. तरी पण आज चार महिने दोन दिवस पूर्ण झाले तरी अद्यापपर्यंत pune महानगरपालिकेची कारवाई झालेली नाहीये त्या ठिकाणी. त्याच ठिकाणी जर एखाद्या गरिबाचं घर असतं आतापर्यंत कारवाई झाली असती लगेच. तर आमची ह्याच मागणीसाठी आता आम्ही परत एकदा आमरण उपोषणासाठी pune महानगरपालिकेच्या गेट समोर आजचा आमचा पहिला दिवस आहे, आम्ही आज इथं बसलेलो आहे. जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत काय आम्ही इथनं उठणार नाहीये. आनंद अग्रवाल म्हणून प्रिस्टीन पॅसिफिक बिल्डिंगचे बिल्डर आहेत, तसेच सचिन गोयल हे बिल्डिंगचे ओनर आहेत. आणि अधिकारी म्हणलं तर ज्यावेळेस आमचं हे प्रकरण चालू झालं त्यावेळेस मोरे साहेब म्हणून होते, त्यांची आता बदली झालेली आहे युनिट क्रमांक दोनचे. उपोषण सोडण्यासाठी भावसार म्हणून जे अधिकारी आहेत बांधकाम विभागाचे ते, परत उमेश गोडगे, भुजबळ यांनी येऊन आम्हाला पत्र दिलं आणि आमचं उपोषण थांबवायला सांगितलं. आणि पस्तीस दिवसाच्या आत आतमध्ये आम्ही तुमच्या जे जो विषय त्याच्यावर कारवाई आश्वासन दिलं त्यांनी. आमची मागणी तेच आहे, जो आमचा नाला आहे तो नाला खुला झाला पाहिजे.
अ, नमस्कार, जय maharashtra. मी ॲडव्होकेट त्रिवेणी रुपटक्के. मी पण एक वेतानगर सर्वे नंबर छत्तीस वेतानगर मधली रहिवासी असून आम्हाला तिथे काय काय समस्यांना तोंड द्यावं लागतं हे फक्त आम्हालाच माहिती आहे. तर तिथे अ, एक वीस ते पंचवीस वर्षापासून तिथे लढा सुरू आहे नाल्याचा, पण आतापर्यंत कोणी त्या नाल्याला दाद दिलेली नाहीये. यापूर्वी तिथं नैसर्गिक नाला होता. जेव्हा प्रिस्टीन पॅसिफिक society चं काम सुरू होतं त्यावेळेस अ, अग्रवाल बिल्डर आणि गोयल बिल्डर यांनी झोलझपाटे करून सदर नाला अ, कब्जा केला, नाल्यावरती कब्जा केला. स्वतःच्या बिल्डिंग मधले फ्लॅट विकत विकू विकसित करून ते विकत दिले ग्राहकांना आणि सदर नाल्यावरती कॉन्क्रीटचा रस्ता करून सदर रस्ता स्वतःच्या बिल्डिंगच्या रहिवासींना वापरण्यास दिला. आणि व वेतानगरमध्ये जो काही रस्ता आहे तो पूर्णपणे ब्लॉक केला. म्हणजे नाल्याचा उपयोग तुम्ही रस्त्यासाठी करताय तर सर्वसामान्य सगळ्या लोकांच्या रस्त्यासाठी करा, फक्त खाजगी रस्त्यासाठी करू नका. हा सगळ्यात मोठा प्रश्न. आणि पहिले पहिली गोष्ट म्हणजे नैसर्गिक नाला बुजवणं हे कायद्याने गुन्हा आहे, तर सदर गुन्हा करणाऱ्यावरती गुन्हा दाखल गुन्हा दाखल होणार आहे का नाही आणि त्याला शिक्षा होणार आहे का नाही हे प्रशासनाला प्रश्न आहे. तर अगरवाल बिल्डरने जो आमचा नाला कब्जा केलेला आहे तो आम्हाला खुला करून देण्यात यावा. आम्ही फेब्रुवारी चौदा फेब्रुवारी आमरण उपोषण केलं होतं. चार दिवस आमचं उपोषण सुरळीत चाललं. चौथ्या दिवशी अधिकारी तिथे आले, उपोषणाची देखरेख करून त्यांनी आम्हाला नोटीस दिली. नुसतं नोटीस दाखवण्यापुरती देऊ नका, त्याच्यावरती कामकाज पण झालं पाहिजे, काहीतरी प्रोसिडिंग करा तुम्ही. नुसतंच नोटीस दिली, बिल्डरला नोटीस बजावली आणि प्रेस्टीन पॅसिफिक society ला नोटीस बजावली की आम्ही तुम्हाला तीस दिवसाचा नोटीस पिरियड देतो, पाच दिवस आम्हाला काम करण्यासाठी द्या. असे पस्तीस दिवस पस्तीस दिवस आमच्याकडून घेतले. म्हणजे सामान्य लोकांना वेड्यात कसं काढायचं तर प्रशासन अधिकाऱ्यांकडून शिकावं. तर पस्तीस दिवस हे कोणते दिवस होते अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगावं. पस्तीस दिवस उलटून आज चार महिने दोन दिवस झालेले, तरी पण कुठल्याही अधिकाऱ्याने दखल घेतलेली नाही आमच्या नाल्याची. का दखल घेतली नाही? का तर तो बिल्डर अगरवाल आहे म्हणून. तर सदर कारवाई जर आज झाली नाही, आज आम्ही आज आमरण उपोषण करणार आहोत. आमचे सहकारी आहेत तिथे ऋषिकेश दादा गायकवाड, ते उपोषणाला बसले आहेत. जोपर्यंत आम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स, नाल्यावरती कारवाई होत नाही तोपर्यंत आमचा आक्रोश प्रशासनावर राहणार, अगरवाल बिल्डरवरती राहणार. इथे कोणतेही राजकीय नेते येऊ देत तर आम्ही त्यांना उत्तर द्यायला कायम पुढे असणार आहोत, कारण राजकीय लोकांपर्यंत पण हा विषय गेलेला आहे.
टीव्ही टेननी आमची दखल घेतल्याबद्दल मी टीव्ही टेनचे आभार मानतो.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.